नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महा टी ई टी एक्झामसाठी भूगोल विषयाच्या संदर्भानं विविध खंडावर जे प्रश्न विचारलेले आहेत त्यापैकी आज आपण africakhand या टॉपिकच्या संदर्भानं चर्चा करणार आहोत. सविस्तर माहिती अगोदर आफ्रिका खंडाबद्दल घेऊया आणि मागील जे टी ई टी पेपर झालेले आहेत त्या टी ई टी पेपरमधील जे काही प्रश्न आहेत आफ्रिका खंडाच्या संदर्भानं आलेले त्यांचा देखील आपण सराव करूयात. ठीक आहे, आपण जर बघितलं तर मागील प्रश्नपत्रिका विशेषतः पेपर दोनमध्ये आपल्याला प्रत्येक इयरला त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. तर सुरुवातीला आपण आफ्रिका खंडाबद्दल डिटेलमध्ये माहिती बघूया आणि नंतर मग आपण झालेल्या प्रश्नपत्रिकेतील आफ्रिका खंडाच्या संदर्भानं जे प्रश्न विचारलेले आहेत त्या संदर्भानं आपण चर्चा करूया. आपण जर बघितलं तर एकूण सात खंड आहेत. यापैकी आफ्रिका खंडाचा जो क्रमांक आहे तो क्षेत्रफळाने दुसऱ्या क्रमांकाचा africakhand हा आहे. तर मग बाकीचे खंड पण आपल्याला माहीत पाहिजे. क्षेत्रफळानुसार आशिया प्रथम क्रमांकाला, आफ्रिका दोन नंबरला आहे, उत्तर अमेरिका तीन, दक्षिण अमेरिका चार, अंटार्क्टिका पाच, युरोप सहा आणि सर्वात शेवटी ऑस्ट्रेलिया. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट ही आहे की आफ्रिका जो खंड आहे हा चारही गोलार्धामध्ये येतो. आता हे कसं समजून घेणार, आपल्याला माहिती आहे की आपल्या पृथ्वीच्या मध्यभागातून विषुववृत्त जातं. विषुववृत्तामुळं पृथ्वीचे दोन गोलार्ध तयार होतात. उत्तरेकडला जो आहे तो आहे उत्तर गोलार्ध आणि दक्षिणेकडला जो आहे तो आहे दक्षिण गोलार्ध. मग जर विषुववृत्त आफ्रिके खंडातून जात असेल तर अर्धा आफ्रिका वर राहतो आणि अर्धा खाली राहतो. म्हणजे आफ्रिका उत्तर गोलार्धामध्ये पण आहे आणि दक्षिण गोलार्धामध्ये पण आहे. आता आपण तर म्हणलो चारही गोलार्धामध्ये येतो, बरोबर आहे. आफ्रिका चारही गोलार्धामध्ये येतो. ते कसं, जसं विषुववृत्तामुळं उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध असे पृथ्वीचे पार्ट पडले, तसं लंडनमधून जाणाऱ्या मूळ रेखावृत्तामुळे सुद्धा पृथ्वीची उभी विभागणी झाली आहे. म्हणजे मूळ रेखावृत्ताच्या पूर्वेला पूर्व गोलार्ध आणि मूळ रेखावृत्ताच्या पश्चिमेला पश्चिम गोलार्ध. मग मूळ रेखावृत्तसुद्धा आफ्रिकेतून जात असल्यामुळं आफ्रिकेचे बघा मूळ रेखावृत्तामुळं पश्चिम गोलार्ध आणि पूर्व गोलार्ध, विषुववृत्तामुळं उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्धामुळं, म्हणून africakhand जो आहे तो चारही गोलार्धामध्ये येतो. त्याचबरोबर खंडातून कर्कवृत्त, विषुववृत्त, मकरवृत्त, मूळ रेखावृत्त सुद्धा जातं, हे पण थोडंसं लक्षात घ्या. त्यानंतर काही महत्त्वाचे जे एकदम प्रश्नाच्या संदर्भानं आपल्याला जे काही ओळी आहेत त्या एकदा आपण पाठ करून घ्या, किंवा जर तुमच्याकडे नोट्स बुक्स आहे पाहत असाल व्हिडिओ तर त्या राईट डाऊन करून घ्या, कारण त्यावर आधारित आपल्याला प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. आता आफ्रिका खंडाला काळे खंड असं म्हणतात, त्याचं कारण आहे खूप आफ्रिका खंड हा अनाभिज्ञ होता. ज्यावेळेस समुद्र सफरी सुरू झाल्या आणि मग युरोपियन युरोपियन प्रवासी खलासी आफ्रिका खंडामध्ये गेले, त्यावेळेस आफ्रिका खंड पूर्ण जगासाठी उजेडात आल्या. त्यांनी पुस्तकं लिहिले, रिसर्च केले, ठीक आहे. म्हणून कारण तो अज्ञातच होता आतापर्यंत, म्हणून त्याला काळे खंड असं संबोधलंय. जगातील सर्वात लांब नदी नाईल याच खंडामध्ये आहे. नाईलबद्दल आपण नंतर एक स्वतंत्र डिटेलमध्ये माहिती घेऊया एका इमेजद्वारे, ठीक आहे. एवढं फक्त इथं पाठ करून ठेवा की जगातली सर्वात लांब नदी कोणत्या खंडामध्ये आहे, तर आफ्रिका खंडामध्ये, आणि तिचं नाव काय आहे तर नाईल आहे. सहारा हे जगातील सर्वात मोठे वाळवंट. बघा जे सर्वात मोठे ते तर पाठच करायचे. सहाराचं जर बघितलं आपण तर एवढ्या क्षेत्रामध्ये आफ्रिकेच्या सहारा वाळवंट पसरलेलं आहे. त्यानंतर वाळवंटाबद्दल पण डिटेलमध्ये माहिती घेऊया आपण पुढच्या स्लाइडमध्ये, ठीक आहे. इथं फक्त एक जे वन लाईनर आहे ते आपल्याला पाठ करायचे आहे, त्याचं रिव्हिजन आपल्याला करायचं आहे. माउंट किलोमांजारो हे आफ्रिका खंडातील सर्वात उंच शिखर आहे. असा प्रश्न तुम्हाला परीक्षेला जवळपास रिपीट विचारतात की आफ्रिका खंडातली सर्वात लांब नदी, आफ्रिका खंडातलं सर्वात मोठं वाळवंट, आफ्रिका खंडातलं सर्वात उंच शिखर, तर ह्या तीनही ओळी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर सहाराबरोबरच कलाहारी, नामिबिया हे देखील आफ्रिका खंडामधील वाळवंट आहेत. आपण जर पाहिलं तर इथं नामिबचं वाळवंट आहे आणि या इथं कलहरी वाळवंट आहे. सिनाई द्वीपकल्पामुळे आशिया आणि आफ्रिका जोडले गेले आहेत. सिनाई द्वीपकल्प जो इथं आहे त्याच्यामुळं आशिया आणि आफ्रिका जोडले गेलेले आहेत. त्यानंतर बघा ते नेमकं नाव आपल्या नकाशामध्ये नाही, पण एक्झॅक्ट इथं आहे बघा, आशिया आणि आफ्रिका जोडलेत ना तो प्रदेश, ठीक आहे. आता अलीकडं तो सुएजमुळं तो पुढे तोडलेला आहे, आपल्याला ते माहिती आहे नंतर, ठीक आहे. परंतु एक ओळीत पाठ करा की आशिया आणि आफ्रिका कोणत्या द्वीपकल्पामुळे जोडलेत, तर सिनाई द्वीपकल्पामुळे जोडलेत. जिब्राल्टरच्या सामुद्रधुनीने युरोप व आफ्रिका वेगळे केले आहेत. आता जिब्राल्टरची सामुद्रधुनी म्हणजे ही ॲटलांटिकला, आणि हा भूमध्य समुद्र आहे, हा हा ॲटलांटिक महासागर आहे. तर हा जो एक पाण्याचा अरुंद पट्टा आहे हा इथं आहे जिब्राल्टरची सामुद्रधुनीनं, म्हणजे जिब्राल्टरच्या सामुद्रधुनीनं युरोप आणि आफ्रिका वेगळे केले आहेत, किंवा युरोप आणि आफ्रिकेच्या मध्ये भूमध्य समुद्र आहे, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. व्हेल नावाचा एक गवताळ प्रदेश याच खंडामध्ये आढळतो, ठीक आहे. हे पण पाठ करा, कारण व्हेलवर सुद्धा प्रश्न विचारतात.
जे प्रमुख खंडामध्ये विविध गवताळ प्रदेश आहेत ते पण आपल्याला पाहायचे आहेत. त्यानंतर अजून काही वन लाईन्स आहेत ते आपल्याला पाठ असणं गरजेचं आहे. जसं सर्वात जास्त हिरे व सोने उत्पादित करणारा देश आहे दक्षिण आफ्रिका. दक्षिण आफ्रिकेतील किंबर्ले हे जे शहर आहे हे हिऱ्यासाठी प्रसिद्ध, जगप्रसिद्ध शहर आहे किंबर्ले. त्यानंतर सर्वात जास्त खजूर उत्पादन करणारा देश इजिप्त आहे. जगप्रसिद्ध पिरॅमिड असणारा इजिप्त देश याच खंडामध्ये आहे. हे पण लक्षात ठेवायचं आहे की पिरॅमिडसाठी जो प्रसिद्ध असणारा देश आहे इजिप्त, कैरोच्या बाजूला, तिथं कैरो शहराच्या बाजूला तिथं तिथं पिरॅमिड अस्तित्वात आहे. त्यानंतर कांगो ही नदी विषुववृत्ता दोन वेळा ओलांडते आफ्रिकेमधील. कांगो नदीच्या खोऱ्यामध्ये पिग्मी ही आदिवासी जमात राहते. या खंडाच्या पूर्व भागामध्ये एक खचदरी आहे पाच हजार किलोमीटरची. जगप्रसिद्ध व्हिक्टोरिया धबधबा झांबेजी नदीवर आहे. ही नदी झांबिया व झिम्बाब्वे या दोन देशाची नैसर्गिक सीमा तयार करते. त्यानंतर कलहरी वाळवंट हे ऑरेंज नदी व झांबेजी नदी यांच्या दरम्यान आहे. कलहरी वाळवंटातून भूमध्य सागराकडे वाहणाऱ्या स्थानिक वाऱ्यांना सिरक्को असे म्हणतात किंवा सिरॅको. त्यानंतर व्हिक्टोरिया सरोवर आफ्रिकेतलं सर्वात मोठं सरोवर आहे, ही एक ओळ महत्त्वाची आहे. आणि तांबडा समुद्र हा आफ्रिका व आशिया खंडास वेगळे करतो. जसं आता आपण पाहिलं ना की बघा, तांबडा समुद्र आशियाला आणि आफ्रिकेला वेगळे करतो, भूमध्य समुद्र हा आफ्रिकेला आणि युरोपला वेगळे करतो. दोन्ही समुद्राच्या संदर्भानं थोडंसं लक्षात घ्या. राजकीय वर आपल्याला एखाद्या वेळेस प्रश्न विचारतात, जे महत्त्वाचे महत्त्वाचे देश आहेत आफ्रिकेमधले, जसं आपल्याला माहीत असणार आहे केनियाची राजधानी नैरोबी आहे. त्याच्यानंतर जे माहिती आहेत किमान नामिबिया विंडहोक, त्याच्यानंतर टांझानिया, ठीक आहे, तर टांझानियाची राजधानी आहे डोडोमा. त्यानंतर झिम्बाब्वेची राजधानी आहे हरारे, ठीक आहे. त्यानंतर नायजेरियाची राजधानी आहे अबुजा. दख दक्षिण आफ्रिकेची राजधानी केपटाऊन प्रिटोरिया. अजून एक राजधानी, आता तिथं जवळपास तीन राजधान्या मानल्या जातात ते, ठीक आहे. मोरोक्को रबात राजधानी आहे, इजिप्तची आहे कैरो राजधानी. म्हणजे किमान एक चार पाच जे महत्त्वाचे महत्त्वाचे तुम्हाला जे देश वाटतात ते लिहून घ्या, किंवा याचा स्क्रीनशॉट तुम्ही जरी घेतला तरी तुम्हाला महत्त्वाचे महत्त्वाचे देश आणि त्यांच्या राजधान्या तुम्हाला लिहून घेता येईल. एक चार पाच देशाच्या, जास्त काही गरज नाही. त्यानंतर नाईल नदीवर आपल्याला प्रश्न असतो, म्हणून आपण नाईल नदीच्या संदर्भानं थोडीशी माहिती डिटेलमध्येच घेऊ. जगातली सर्वात लांब नदी आहे, ला लांबी आहे जवळपास सहाशे पन्नास सहा हजार सहाशे पन्नास किलोमीटर. ठीक आहे, सहा हजार सहाशे पन्नास किलोमीटर आणि व्हिक्टोरिया सरोवरातून उगम पावते, हे पण लक्षात ठेवा. जगातली सर्वात लांब नदी आफ्रिकेमध्ये आहे आणि व्हिक्टोरिया सरोवरातून उगम पावते आणि भूमध्य समुद्राला जाऊन मिळते. आपण जर बघितलं नकाशामध्ये तर इथं व्हिक्टोरिया सरोवर आहे, इथून उगम पावून ती भूमध्य समुद्राला जाऊन मिळते. खालच्या इमेजमध्ये अजून थोडंसं स्पष्ट त्यांनी आपल्याला दाखवलेलं आहे. पांढरी नाईल व निळी नाईल ह्या नाईलच्या प्रमुख उपनद्या आहेत. म्हणजे वास्तवता त्या दोन एकत्र झाल्याच्या नंतर नाईल म्हटलंय. सुदानमधील खार्टूम शहराजवळ निळी नाईल आणि पांढरी नाईल एकत्र येतात आणि मग तिथून पुढं त्यांना नाईल असं नाव आहे. ठीक आहे. त्यानंतर आस्वान डॅम हा नाईल नदीवर बांधलेला एक मोठा तलाव आहे, पुढे इजिप्तमध्ये तो बांधलेला आहे. इथोपिया, इजिप्त, सुदान, युगांडा, कांगोचे लोकशाही प्रजासत्ताक, टांझानिया इत्यादी देशामधून ही नाईल नदी वाहते. ठीक आहे, तुम्हाला एवढंच लक्षात ठेवायचं आहे की व्हिक्टोरिया सरोवरामध्ये उगम पावते, व्हिक्टोरिया सरोवरात उगम पावते आणि भूमध्य समुद्राला जाऊन मिळते. इथं जर बघितलं तर तुम्हाला इथं नाईलची थोडीशी इमेज दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, म्हणजे दोन तीन महत्त्वाच्या बाबी. जगातली सर्वात लांब नदी कोणती तर नाईल. कोणत्या खंडात आहे तर आफ्रिका खंडामध्ये आहे. ठीक आहे, त्यानंतर कोणत्या सरोवरात उगम पावते तर व्हिक्टोरिया सरोवरामध्ये उगम पावते. कोणत्या समुद्राला जाऊन मिळते तर भूमध्य सागराला जाऊन मिळते किंवा भूमध्य समुद्राला जाऊन मिळते. सहारा वाळवंट जे विशेष आहे ना आफ्रिकेचं, त्याबद्दल आपण इथं माहिती घेतलेली आहे. जगातलं सर्वात उष्ण वाळवंट, उष्ण म्हणण्यापेक्षा जगातलं सर्वात मोठे उष्ण वाळवंट. ठीक आहे, उष्ण जनरल झालं, परंतु जगातलं सर्वात मोठे वाळवंट हेच लक्षात ठेवा. ठीक आहे, ते उष्ण आहे, जगातलं सर्वात मोठं हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे, पाठ करा. सहारा वाळवंट ते आफ्रिकेमध्ये आहे. जवळपास उत्तर आफ्रिकेच्या पूर्णच भागामध्ये ते पस पसरले. नव्वद लाख किलोमीटर क्षेत्रावर ते पसरले. आफ्रिकेच्या एकतीस टक्के भागावर सहारा वाळवंट आपल्याला पाहायला मिळतं. विविध आदिवासी संप्रदाय तिथे मध्ये राहतात. देशाचा जर विचार केला तर Algeria, Chad, Egypt, Libya, Morocco, Mauritania, Mali, Niger, Sudan, Tunisia, पश्चिम सहारा एवढ्या देशामध्ये हे सहारा वाळवंट पसरलेलं आहे. आपल्यासाठी मात्र दोन ओळी पाठ करायच्या की जगातलं सर्वात मोठं वाळवंट कोणतं, तर सहारा. जगातलं सर्वात मोठं वाळवंट कोणत्या खंडात आहे, तर आफ्रिका खंडामध्ये आहे. ह्या दोन ओळी आपल्याला पाठ करायच्या आहेत. त्यानंतर कलहारी वाळवंट, जनरल माहिती घेऊया आपण. नऊ लाख वर्ग किलोमीटर पसरलेल्या वाळवंटामध्ये बोत्सवाना देशाचा बराचसा भाग आहे, थोडंफार नामिबिया आणि दक्षिण आफ्रिकेचा सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे. बाकी इथं आपल्याला जास्त चर्चा करायची नाही. पार तुम्ही जर बघितलं तर कलहारी वाळवंट ते इथं आहे. त्यानंतर माउंट किलोमांजारोवर आपल्याला कन्फर्म प्रश्न विचारलेला असतो, माउंट किलोमांजारो. तर याबद्दल तीन ओळी कन्फर्म पाठ करा. आफ्रिका खंडातलं सर्वात उंच शिखर आहे, ठीक आहे, सर्वात उंच पर्वत आहे, सर्वात उंच शिखर आहे. त्यानंतर टांझानिया देशाच्या ईशान्य भागामध्ये ते आहे, केनियाच्या सीमेजवळ. परंतु कोणत्या देशामध्ये आहे तर टांझानिया देशामध्ये. आफ्रिकेतलं सर्वात उंच शिखर कोणतं तर माउंट किलोमांजारो. कोणत्या देशात आहे तर टांझानिया. कोणत्या प्रकारचा आहे ते, म्हणजे पर्वत कोणत्या प्रकारचा आहे तर तो ज्वालामुखीच्या उद्रेकानं तयार झालेला पर्वत आहे. म्हणजे एकेकाळी ज्वालामुखी होता तिथं, आता तो मृत ज्वालामुखी म्हणून नामोल्लेख त्याचा केला जातो या पर्वताचा. आणि आज तिथे म्हणजे काही काळ तिथं बर्फसुद्धा असते. एकदाच ज्वालामुखी झाला, नंतर पुन्हा कधीही ज्वालामुखी झालेला नाही. मात्र कोणत्या प्रकारचा माउंट किलोमांजारो पर्वत आहे तर तो ज्वालामुखीचा पर्वत आहे असंच आपल्याला सांगावं लागतं. या तीन ओळी लक्षात ठेवायच्या. सर्वात उंच किलोमांजारो पर्वत आहे आफ्रिकेतला, टांझानिया देशात आहे आणि तो ज्वालामुखी प्रकारचा आहे. त्यानंतर एक विशेष माहितीसाठी आफ्रो युरेशिया ही एक कन्सेप्ट आहे बघा. पहिली युरेशिया ही कन्सेप्ट समजून घ्या. युरेशिया म्हणजे कोणता? आता समजा हा युरोप आहे ना, हा युरोप आणि हा आशिया आहे, तर युरोप आणि आशिया मिळून ह्या संयुक्त खंडांना काय म्हणलं जातं? युरेशिया म्हटलं जातं. आणि युरोप, आशिया आणि आफ्रिका म्हणजे युरोप, आफ्रिका आणि आशिया ह्या तीनही संयुक्त खंडांना काय म्हटलं जातं? आफ्रो युरेशिया, आफ्रो युरेशिया असं म्हटलं जातं. हे पण थोडंसं लक्षात ठेवा, ठीक आहे. युरेशिया म्हणजे युरोप आणि आशिया, तर आफ्रो युरेशिया म्हणजे आफ्रिका, युरोप आणि आशिया. आता काही प्रश्न बघूया आपण टी ई टीला आलेले. तर जगातलं सर्वात मोठं वाळवंट व सर्वात जास्त लांबीची नाईल नदी असलेला खंड, म्हणजे आता बघा तुम्हाला आता म्हणजे पाठ झाले आपण आत्ताच पाहिलं, तर तो आहे africakhand. त्याच्यानंतर नेक्स्ट, या शहराजवळ गिझा येथील पिरॅमिड प्रसिद्ध आहे. तर आत्ताच पाहिलं आपण की कैरो शहराजवळ जे इजिप्तमधलं कैरो शहर आहे या शहराजवळ गिझा येथील पिरॅमिड प्रसिद्ध आहे. त्यानंतर आफ्रिकेतलं सर्वोच्च शिखर, तर आफ्रिकेतलं सर्वोच्च शिखर आहे माउंट किलोमांजारो. सगळ्यांना पाठ आहे, माउंट किलोमांजारो आहे. आणि कोणत्या देशामध्ये आहे? तर टांझानिया या देशामध्ये आहे. आपण आत्ताच ते पाहिलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट, टांझानियामधील बघा तोच प्रश्न फिरून विचारला, टांझानियामधील मृत ज्वालामुखी कोणता आहे? तर आता आपण माहिती घेतली की तोच एका काळी एकदा ज्वालामुखीनं उद्रेक झालं, त्याचा पर्वत बनला, आता तो मृत ज्वालामुखीमध्ये गणला जातो. कोण? माउंट किलोमांजारो. त्यानंतर युरोप व आफ्रिका या खंडाच्या दरम्यान असणारा समुद्र, तर युरोप आणि आफ्रिकेच्या दरम्यान आहे भूमध्य समुद्र. आणि युरोप आणि आशिया जर विचारला असतं तर मग अरबी समुद्र, हे पण तुम्हाला पाठ पाहिजे. तांबडा समुद्र पण आहे आणि अरबी समुद्र पण आहे. ठीक आहे, थोडंसं अरबी तर खाली आहे, परंतु तांबडा समुद्रसुद्धा उत्तर येईल. ठीक आहे, लॉजिकनं अगोदर जास्त उत्तर येईल परफेक्ट तांबडा समुद्र, कारण ते आपण जर बघितलं तर अगदी एक्झॅक्ट तांबडा समुद्र कुठं येतो, इथं येतो ना तांबडा समुद्र, म्हणून आशिया आणि आफ्रिकेच्या मध्ये तांबडा समुद्र हे जास्त परफेक्ट उत्तर असणार आहे. इथं तुम्हाला काय विचारलं की युरोप आणि आशियाच्या सॉरी युरोप आणि आफ्रिकेच्या मध्ये, तर मग ते आहे भूमध्य समुद्र, जे आत्ता आपण सांगितलं. खालीलपैकी कोणत्या खंडात व्हिक्टोरिया सरोवर आहे? आत्ताच आपण पाहिलं की आफ्रिका खंडामध्ये आहे. आणि व्हिक्टोरिया सरोवरातून कोणती नदी उगम पावते? तर नाईल नदी उगम पावते. हे पण आता आपल्याला पाठ झालेलं आहे. ठीक आहे, जी जगातली सर्वात लांब नदी आहे. तर मला वाटतं आपण जर वरील नुसता व्हिडिओ जरी एकदा तुम्ही ऐकला आणि एकदा जर त्याच्या शॉर्ट नोट्स जर लिहून घेतल्या तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. तुम्ही आम्हाला सोशल मीडियाला सुद्धा फॉलो करू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ज्या लिंक दिलेल्या आहेत, आम्ही मागील पेपरचं ॲनालिसिस केलं, म्हणजे दोन्ही पेपरचं, पेपर एक आणि पेपर दोनचं, आणि ॲनालिसिस करून एक टेस्ट सिरीज तुमच्यासाठी आम्ही तयार केलेली आहे. टी ई टी पेपर क्रमांक एकच्या टेस्ट सिरीजमध्ये मराठी व्याकरणाचे तीस प्रश्न असणार आहेत, इंग्रजी व्याकरण तीस प्रश्न, बालमानसशास्त्र तीस प्रश्न, गणित तीस प्रश्न आणि परिसर अभ्यास तीस प्रश्न. म्हणजे टी ई टी पेपर एक जसा परीक्षा परिषद घेते, अगदी दीडशे गुणांसाठी दीडशे प्रश्नांचा आम्ही पेपर सेट केलेला आहे.
ठीक आहे, तर यामध्ये तुम्हाला आम्ही पी डी एफ पेपर पाठवणार व्हॉट्सअपला, त्याचबरोबर आन्सर की पाठवणार आणि पूर्णच्या पूर्ण दीडशे प्रश्नांचे विश्लेषण करणारे व्हिडिओसुद्धा आम्ही पाठवणार आहोत. पेपर एकचे आम्ही जवळपास तुम्हाला पाच पेपरचे पंचवीस व्हिडिओ पाठवणार आहोत, फक्त खालील तारखेप्रमाणे. पेपर दोनचंही सेम, मात्र जे सायन्सचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ई टी एस सिरीज जास्त उपयुक्त नाही. जे आर्ट्सचे विद्यार्थी आहेत, म्हणजे ज्यांनी सामाजिक शास्त्रामधून पेपर दोन सिलेक्ट केलेला आहे, त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त ई टी एस सिरीज असणार आहे. मराठी व्याकरण तीस प्रश्न, इंग्रजी व्याकरण तीस प्रश्न, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र तीस प्रश्न आणि सामाजिक शास्त्राचे साठ प्रश्न. जसं परीक्षा परिषद सेट करते पेपर, अगदी त्याच पद्धतीनं आम्ही मॉडेल तो प्रश्न सेट केलेला आहे. याचंसुद्धा तुम्हाला पाच पी डी एफ पेपर मिळणार, त्याच्या आन्सर की मिळणार आणि विश्लेषणाचे पूर्णच्या पूर्ण व्हिडिओसुद्धा तुम्हाला मिळणार. कशी जॉईन करणार? अठ्ठ्याण्णव तेवीस चोवीस एकाहत्तर एक्क्याण्णव या मोबाईल नंबरवर तुम्ही फोनपे किंवा गुगल पे करू शकता. नाव येईल oasis career point किंवा गणेश विश्वनाथ गुजर. पे केल्याच्या नंतर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा याच नंबरला. तुम्हाला पहिल्या पेपरचे पाच पी डी एफ पेपर खालील दिलेल्या तारखेप्रमाणे मिळतील, त्याच्या आन्सर की आणि विश्लेषणाचे व्हिडिओ. पहिल्या पेपरसाठी चारशे रुपये फीस असेल तर दुसऱ्या पेपरसाठी देखील चारशे रुपये फीस असेल. जर तुम्ही दोन्ही पेपर जॉईन करतात तर तुम्हाला सातशे रुपयामध्ये दोन्ही पेपरचे पेपर पाठवले जातील, आन्सर की पाठवले जातील आणि विश्लेषणाचे व्हिडिओ पाठवले जातील. दुसरी महत्त्वाची बाब लक्षात घ्यायची की हे सर्व पेपर तुम्हाला मराठी माध्यमातूनच मिळणार आहेत. इथं तुम्हाला पेपर क्रमांक एकच्या डेट्स दिलेल्या आहेत. या डेटला आम्ही तुम्हाला पेपर क्रमांक एक पाठवणार आहोत आणि या डेटला आम्ही तुम्हाला पेपर क्रमांक दोन पाठवणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ नंतरही बघताय डेट झाल्याच्या नंतर, तर झालेले पेपर तुम्हाला सर्व मिळणार आहेत. तर प्रत्येक डेटला अकरा वाजता तुम्हाला पी डी एफ पेपर, त्याच दिवशी त्या डेटला तुम्हाला दोन वाजता आन्सर की आणि त्याच दिवशी त्या डेटला तुम्हाला संध्याकाळी विश्लेषणाचा व्हिडिओ मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना पाठवा व oasis career पॉईंटचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.